वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणजे आपल्या भारताचे एक माणिक रत्न. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी राष्ट्रीय एकात्मता राहावी या दृष्टीनं खूप मोठं कार्य केलेलं आहे. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी राष्ट्रीय एकात्मतेवर आधारित खूप सारी भजनं लिहिली. त्यांना धर्म, जात, पंथ यामध्ये जो भेदाभेद होता तो नष्ट करायचा होता. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, मानवता ही है पंथ मेरा, इंसानियत है पक्ष मेरा, सबकी भलाई धर्म मेरा, द्विधा को हटाना कर्म मेरा, एक जात बनाना कर्म मेरा, सब साथ चलाना मर्म मेरा, नीच ऊंच हटाना गर्व मेरा, गिरते को उठाना स्वर्ग मेरा. मित्रांनो, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणजेच एक चालतं बोलतं विद्यापीठ होतं. माझे एक मित्र आहेत नितीन देवरे, यांनी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांवर छान ओव्या रचलेल्या आहेत. एक छानसे गीत आपल्या समोर त्यांचं मी सादर करतो. तो संत वेगळा होता, त्याचा पंथ वेगळा होता, माणसातल्या माणुसकीचा तो भगवंत वेगळा होता. भरदार सावळी काया, मुखी सरस्वतीची माया, खंजरी वरी धरली थाप, भाव समतेचा वर्णाया. विश्वव्यापक कल्पनेचा तो श्रीमंत वेगळा होता, तो संत वेगळा होता, त्याचा पंथ वेगळा होता, माणसातल्या माणुसकीचा तो भगवंत वेगळा होता. देश देव अन धर्म, राष्ट्रहित जाणिले कर्म, स्वच्छ सुंदर स्वावलंबी, आदर्श ग्राम हे मर्म, रचली ग्रामगीता सुंदर, तो ग्रंथ आगळा होता, तो संत वेगळा होता, त्याचा पंथ वेगळा होता, माणसातल्या माणुसकीचा तो भगवंत वेगळा होता. थोर असा राष्ट्रसंत, देव पुण्यात्मा महंत, जगी दुजा होणे नाही, कलायुगी बुद्धिवंत, भाग्यवंत भारताचा तो रत्न वेगळा होता, तो संत वेगळा होता, त्याचा पंथ वेगळा होता, माणसातल्या माणुसकीचा तो भगवंत वेगळा होता.